नमस्कार मित्रांनो, तर या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली रत्नागिरी येथे निघालेल्या विविध जागांबद्दलची माहिती. The applications are invited from the eligible candidates for the post of Assistant Research Engineer, Research Associate and Technical Assistant to be filled on purely temporary and contractual basis in All India Coordinated Research Project. तर कोणत्या कोणत्या पोस्ट आहेत ते त्यांनी सांगितलेलं आहे. त्याचबरोबर ह्या पोस्ट ह्या टोटली कॉन्ट्रॅक्च्युअल किंवा टेम्पररी बेसिसवर असणार आहेत. Eligible candidates are hereby informed to submit the applications, only one application per candidate, in the given prescribed format with attested or self-attested photocopies of educational and other certificates on before seventeenth September two thousand twenty-five. तर जे एलिजिबल कॅन्डिडेट्स असणार आहेत त्यांनी सेल्फ अटेस्टेड फोटोकॉपी जे असतील डॉक्युमेंटच्या त्याच्यासोबत आपल्याला फॉर्म हा सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या आतपर्यंत सबमिट करायचा आहे. तर कोणत्या कोणत्या पोस्ट आहेत, नंबर ऑफ पोस्ट आणि पेमेंट किती असणार आहे ते बघू. तर त्यामध्ये आपली फर्स्ट पोस्ट आहे असिस्टंट रिसर्च इंजिनियर. यासाठी टोटल दोन पोस्ट असणार आहेत. कन्सॉलिडेटेड मंथली पे असणार आहे आपलं सत्याऐंशी हजार पर मंथ. नेक्स्ट पोस्ट आहे आपली रिसर्च असोसिएट, एक पोस्ट असणार आहे. पेमेंट असणार आहे सदुसष्ट हजार शंभर रुपये पर मंथ जर मास्टर्स असेल तर, आणि त्र्याहत्तर हजार सातशे रुपये जर पीएचडी असेल तर. थर्ड पोस्ट आहे टेक्निकल असिस्टंट, यासाठी एक वॅकन्सी असणार आहे. कन्सॉलिडेटेड मंथली पेमेंट असणार आपल्याला चव्वेचाळीस हजार रुपये. त्याच्यानंतर इसेन्शियल क्वालिफिकेशन प्रत्येक पोस्टसाठी काय असणार आहे ते बघू. तर असिस्टंट रिसर्च इंजिनियर या पोस्टसाठी masters degree with minimum fifty five percent marks or equivalent C G P A with the NET conducted by I C A R, U G C, C S I R, SET, S L E T with the minimum fifty-five percent marks or equivalent in agriculture engineering or horticulture. Desirable qualification सुद्धा दिलेलं आहे. तर agriculture engineer, agriculture structure and process engineering, farm structure, agriculture structure and environment management, F M P, mechatronics engineering, mechanical engineering. For horticulture, जर हॉर्टिकल्चर असेल तर vegetable science with as specialization, candidates with the experience in product design and development. त्याच्यानंतर नेक्स्ट पोस्ट आहे रिसर्च असोसिएट. तर त्याच्यासाठी इसेन्शियल क्वालिफिकेशन काय आहे तर P H D or masters degree in agriculture engineering. त्यामध्ये स्पेशलायझेशन कशात तर agriculture structures and process engineering, farm structure, process and food engineering, dairy and food engineering, agriculture structure and environment management, post harvest technology with sixty percent mark.
तर हे त्यासाठी इसेन्शियल क्वालिफिकेशन असणार आहे. त्याच्यानंतर लास्ट पोस्ट आपली टेक्निकल असिस्टंट, यासाठी इसेन्शियल क्वालिफिकेशन असणार आहे B Tech agriculture engineering or B S C in horticulture. Desirable मध्ये काय आहे तर the preference will be given to the candidate having experience in the automation of agriculture system, protection protective cultivation. तर इसेन्शियल क्वालिफिकेशन आहे. जर डिझायरेबल क्वालिफिकेशन आलं तर त्या स्टुडंटला प्रेफरन्स हा दिला जाईल. त्याच्यानंतर अदर कंडिशन्स काय आहेत बघू रिक्रुटमेंटच्या. तर age limit not more than thirty eight years for the candidates of general category and forty three years for the candidates of reserve category. तर जे ओपन कॅटेगरीतले कॅन्डिडेट्स ना त्यांच्यासाठी थर्टी एट आणि जे रिझर्व्ह कॅटेगरीतले कॅन्डिडेट्स ना त्यांच्यासाठी फोर्टी थ्री इयर्स एवढा आपल्याला एज लिमिट असणार आहे. Only the eligible and shortlisted candidates will be interviewed by the selection committee. ज्यांचं एज्युकेशन क्वालिफिकेशन वगैरे सगळं काही व्यवस्थित असेल त्यांना कॅन्डिडेटला शॉर्टलिस्टेड केलं जाईल आणि त्याच कॅन्डिडेटचा इंटरव्ह्यू हा घेतला जाईल. All certificate should be produced in original at the time of interview. तर आपले जे काही एज्युकेशन क्वालिफिकेशनचे सर्टिफिकेट्स असतील, जे काही आपले I D proof वगैरे असतील, त्याचे आपल्याला झेरॉक्स कॉपीज, त्याचबरोबर आपल्याला ओरिजिनल सर्टिफिकेट इंटरव्ह्यूच्या टायमिंगला जाताना घेऊन जायचं. No T A D A shall be paid to the candidate appearing for the interview. इंटरव्ह्यूला आपल्याला स्वखर्चाने जायचंय, त्यासाठी आपल्याला कोणताही टीए किंवा डीए दिला जाणार नाही. The selected candidates will be required to give an undertaking on stamp paper worth rupees hundred that he she will not leave the job during the appointment period and shall complete all the work assignments given by the principal invigilator. तर आपल्याला शंभर रुपयाचा स्टॅम्प करायचा आहे की आपण हा जॉब सोडणार नाही, आपलं काम हे आपण पूर्ण करणार आहोत. तर त्याच्यानंतर हा आहे त्यासाठी ऍप्लिकेशन फॉर्म. जे आपल्याला ऍप्लिकेशन करायचं आहे त्यासाठी हा फॉर्म आपल्याला फिलअप करायचा आहे. याच्याबरोबर आपले जे काही सर्टिफिकेट असतील त्याच्या आपल्या सेल्फ अटेस्टेड फोटोकॉपीज असणार आहेत त्या आपल्याला पाठवायच्या आहेत. तर लास्ट डेट आहे आपली सतरा September two thousand twenty five, म्हणजे सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस च्या आतपर्यंत आपल्याला हे अर्ज तिथं पाठवायचे आहेत. तर याची जे ऑफिशियल नोटिफिकेशन आहे ते सुद्धा आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवर अपलोड केलेलं आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करून बघू शकता. तर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.